शारदीय नवरात्र उत्सवाची धूम सर्वत्र पाहायला मिळत असून गोंदियात देखील ठिकठिकाणी दुर्गा उत्सव समितीनं विविध देखावे साकारले आहेत. तर गोंदियाच्या शंकर चौकातील सिंधी नवयुवक दुर्गा उत्सव समितीनं यावर्षी चार धाम यात्रेची प्रतिकृती साकारत देखावा तयार केला आहे. तर दुर्गा मंडपाच्या प्रवेशद्वारावर भव्य हनुमानाची मूर्ती साकारली असल्यानं ही मूर्ती दुर्गा देवीच्या दर्शनाकरिता आलेल्या भाविकांचं लक्ष वेधत आहे. जे वयोवृद्ध लोक चारधाम यात्रेला जाऊन केदारनाथ, बद्रीनाथ, रामेश्वर, द्वारकानाथ यासारख्या देवस्थानचं दर्शन करू शकत नाही, अशा भाविकांसाठी गोंदियातील सिंधी नवयुवक दुर्गा उत्सव मंडळाने यासाठी विशेष देखावा तयार केला आहे. तर गोंदियातच चार धाम यात्रेचं दर्शन होत असल्यानं भाविकांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. तर गोंदियातील सिंधी नवयुवक दुर्गा उत्सव मंडळ दरवर्षी दुर्गा उत्सवामध्ये नवनवीन देखावे तयार करत गोंदियाकरांना आकर्षित करत असून या मंडळानं स्थापित केलेल्या देवीच्या दर्शनाकरता MAHARASHTRA सह मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातून भाविक दर्शनाकरता येत असतात. हे विशेष.
आपका नाम?
जय माता दी। मेरा नाम अनिल दौलतराम मुंदानी, मैं इस मंडल का सेक्रेटरी हूँ, सचिव हूँ।
क्या बताएंगे यार, इस बार क्या अपन ने अलग मनाया, चार धाम मनाया है?
इस साल हमने चार धाम यात्रा यहाँ रखी है। जिन भी भाइयों बहनों या वृद्ध लोग हैं जो आर्थिक रूप से कमज़ोर है, जो चार धाम नहीं जा सकते, उनके लिए हमने यहाँ चार धाम यात्रा का आयोजन किया गया हुआ है। और ऐसी फीलिंग दी हुई है जैसे उनको ऐसा लग रहा है कि हम चार धाम यात्रा साक्षात घूम के आए हैं। और इस साल हमने चार धाम में केदारनाथ, बद्रीनाथ और रामेश्वरम और द्वारिकानाथ हमने ये रखे हैं, ये चारों थीम रखे हैं।
दुर्गा दर्शनाला आलेला आहे, काय सांग, काय पाहण्यात मिळालं आहे, काय सांग?
तसेच तर सर्वकडे गोंदियामध्ये मातेचा जल्लोष आहे, पण सिंधी कॉलनी या ठिकाणी एक नऊ धाम यात्रेची म्हणजे नऊ धाम चार धामची संकल्पना ठेवून खूप सुंदर इथं उदाहरण ठेवलं आहे.
किती वर्षापासून ते माताची अ, स्थापना होत आहे आणि यावेळेस काय संकल्पना ठेवून अ, चार धाम बनवण्यात आलं?
ते विगत चाळीस वर्षापासून आमच्या वडिलांनी या दुर्गा स्थाप मंडळाची स्थापना केली होती. त्या वर्षापासून सतत चाळीस वर्ष, फक्त दोन वर्ष कोरोनाचे वेगळे करून ते अडतीस वर्ष झाले आहे या दुर्गा स्थापनाची. प्रतिवर्ष या ठिकाणी साजरा केला जात आहे. आणि या ठिकाणीची व्यवस्था अशी आहे, खासियत अशी आहे की काही संकल्पना चारधाम यात्रा जशी यावर्षी केली आहे.
प्रतिनिधी राधाकिशन चुटे, NTV NEWS Marathi, Gondia.